नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर अभिषेक हरिदास. राजेंद्र विठ्ठल राऊत यांच्या विरोधात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बार्शी यांच्या कोर्टात मी आकाश दळवी, दीनानाथ काटकर, विकास कुचेकर, मनीष देशपांडे आम्ही सर्वांनी लोकप्रतिनिधित्व कायदा कलम 125 अ अन्वये तक्रार दाखल केली होती. राजेंद्र विठ्ठल राऊत यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्र भरताना त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात खोटी माहिती दिली आहे. याचे सबळ पुरावे आम्ही मेहरबान न्यायालयात दाखल केलेले होते. सदर तक्रारीवर दीनानाथ काटकर यांनी त्यांचा पडताळणी जबाब नोंदवला व त्यानंतर दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी मी स्वतः मेहरबान प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात सुनवाईला गेलो होतो. सदर सुनवाईमध्ये मेहरबान कोर्टाने आरोपी राजेंद्र विठ्ठल राऊत यांना नोटीस काढलेली आहे. BNSS कलम 223मध्ये दखल घेण्यापूर्वी, तक्रारीवरती दखल घेण्यापूर्वी आरोपीला वाजवी संधी देण्याची तरतूद असल्याने मेहरबान न्यायालयाने BNSS कलम 233 मधील प्रोव्हायझोनुसार आरोपी यांना नोटीस दिलेली आहे व सदर पुढची तारीख 14 तारीख देण्यात आलेली आहे.